नमस्कार. <clears throat> स्पर्शाने तुझ्या या काव्यसंग्रहातील काही कविता आपण रसिकांसमोर यापूर्वी सादर केलेल्या आहेत. याच मालिकेतली आणखी एक कविता आपल्यासमोर सादर करतोय. <clears throat> कवितेचं नाव आहे जेंव्हा अडखळला माझा पाय. जेंव्हा अडखळला माझा पाय, पाठीवर दिली थाप प्रेरणेची. जेंव्हा अडखळला माझा पाय, पाठीवर थाप दिली प्रेरणेची. मरगळलेल्या आयुष्यात मरगळलेल्या आयुष्यात कधीच जाणू दिली नाही भावना एकटेपणाची. मरगळलेल्या आयुष्यात कधीच जाणू दिली नाही भावना एकटेपणाची. मला समजून मला समजून घेताना मला समजून घेताना ती होती माझ्या जीवाभावाच्या मित्रांसारखी. मला समजून घेताना ती होती माझ्या जीवाभावाच्या मित्रांसारखी. हळूवार ती शिरली माझ्या मनात मला समजून घेण्यासाठी. हळूवार ती शिरली माझ्या मनात मला समजून घेण्यासाठी. तिने केली माझी सदैव सोबत. तिने केली माझी सदैव सोबत मैत्री हयातभर जपण्यासाठी. तिने केली माझी सोबत मैत्री हयातभर जपण्यासाठी. जेव्हा काळजात केले जवळच्या लोकांनी वार, जेव्हा काळजात केले जवळच्या लोकांनी वार, तिने घातली फुंकर सहानुभूतीची. तिने घातली फुंकर सहानुभूतीची. तिच्या कुशीत हमसून रडलो मनाच्या गाभाऱ्यात. तिच्या कुशीत हमसून हमसून रडलो मनाच्या गाभाऱ्यात दडलेल्या अपार वेदना बाहेर काढण्यासाठी. मनाच्या गाभाऱ्यात दडलेल्या अपार वेदना बाहेर काढण्यासाठी. ती होती म्हणूनच झाला ती होती म्हणूनच झाला सुसह्य हा आयुष्याचा प्रवास. ती होती म्हणूनच झाला सुसह्य हा आयुष्याचा प्रवास. तिच्यामुळे झाला मोकळा कंठात कोंडलेला माझा श्वास. तिच्यामुळेच मोकळा झाला कंठात कोंडलेला माझा श्वास. धन्यवाद.